नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की श्रावण भेंडी यायला सुरुवात होते. श्रावण भेंडी यालाच नवधारी भेंडी असंही म्हणतात, कारण कारण या भेंडीला नऊ धारा असतात, म्हणजेच नऊ शिरा असतात, म्हणून त्याला नवधारी भेंडी असं म्हटलं जातं. ही भेंडी फक्त श्रावण महिन्यातच मिळते आणि या भेंडीची चवही खूप छान असते. तर आज आपण याच नवधारी भेंडीची कोकणस्थी ब्राह्मणी पद्धतीची एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे नवधारी भेंडीची चिंच गुळाची भाजी. अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि चवीला थोडीशी वेगळी आहे. हीच याची चव थोडीशी आंबट गोड लागते, पण ही भाजी खरंच खूप मस्त लागते. ही भाजी खरंच नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
श्रावण महिना म्हटलं की वेगवेगळ्या भाज्या यायला लागतात, त्यातलीच ही एक अशी भाजी आहे, ती म्हणजे भेंडी. भेंडी तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पण श्रावण श्रावण महिन्यामध्ये अशा प्रकारची जी मोठ्या आकाराची भेंडी मिळते तिला नवधारी भेंडी असं म्हटलं जातं. या श्रावण भेंडीचा प्रकार आपल्याला बाजारात हा पाहायला मिळतो. श्रावण भेंडी यालाच नवधारी भेंडी असंही म्हटलं जातं. ही भेंडी आकाराला थोडी लांब असते आणि रोजच्या भेंडीचा आकार हा फार बोटा इतका मोठा असतो, पण श्रावण भेंडीचा आकार हा थोडा लांब असतो. या भेंडीला नऊ धार असतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. या ज्या शिरा असतात याला नऊ धार म्हणतात, म्हणून या भेंडीला नवधारी भेंडी असं म्हटलं जातं. आणखीन एक विशेष म्हणजे या भाजीच्या गोलगोल चकत्या पाडल्यानंतर त्या नऊ धार अगदी स्पष्ट दिसतात. आपण आता ही भाजी जेव्हा कापायला घेऊ तेव्हा मी तुम्हाला दाखवते. या भेंडी चवीला अतिशय चांगल्या असतात. यामध्ये बुळबुळीतपणा जो असतो तो कमी प्रमाणात असतो आणि ही चविष्ट भाजी शरीराला भरपूर फायबर पुरवते. ह्या श्रावण भेंडीचा म्हणजेच नवदार भेंडीचा रंग असा पोपटीसर असतो. जसा आपल्या साध्या भेंडीचा रंग असा हिरवटसर असतो तसा हिचा असा पोपटीसर असतो. हे बघा. आणि मी जे तुम्हाला आता म्हटलं नऊ धार म्हणजेच या नऊ शिरा. हे बघा, ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि ही नऊ. हे बघा, या नऊ शिरा आहेत, म्हणूनच याला नवधारी भेंडी असं म्हटलं जातं. ही भेंडी फक्त श्रावणात मिळते आणि या भेंडीची खरंच खूप छान चव असते. तर आज आपण याच नवधारी भेंडीपासून बनवणार आहोत भेंडीची चिंच गुळाची भाजी. मी इथे कोकणस्थी ब्राह्मणी पद्धतीने बनवणार आहे. खूप छान लागते ही भाजी. तर आता आपण ही भेंडी स्वच्छ पुसून घेऊया. भेंडी ही कधीही धूत नाहीत, कुठलीही भेंडी असो, ही नवधारी भेंडी असो किंवा आपण जी रोजची भेंडी वापरतो ती असो, भेंडी ही अजिबात धुवायची नसते. जर ती तुम्ही धुतलीत तर ती बुळबुळीत होते.
ती फक्त ओल्या फडक्याने पुसून घ्यायची असते. तर त्यासाठी इथे मी पाव किलो ही नवधारी भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी वजनी प्रमाणात खूप कमी बसते, काही ठिकाणी याचा वाटासुद्धा मिळतो. तर आता आपण ही जी भेंडी आहे ही पुसून घेणार आहोत. हे बघा, तर आता मी इथे एक फडकं ओलं करून घेतलेलं आहे. तर आता आपण असं ह्याच्यावरती असं घासायचं आहे, म्हणजे याला जी माती चिकटलेली असते किंवा जी काही घाण असेल ती निघून जाईल. भेंडी धुतल्यामुळे काय होतं, भेंडी ही खूप बुळबुळीत होते, कारण आधी ती मुळात आतून अशी बुळबुळीत असते आणि त्यामुळे धुतल्यामुळे त्याच्यात थोडासा पाण्याचा अंश राहतो आणि त्यामुळे ती चिकट होते. आता आपण अशी दुसरी भेंडी पण पुसून घेऊया. या अशा नऊ धार आपल्याला अशा मस्त दिसतात बघा, म्हणून याला नवधारी भेंडी म्हणतात. ही खूपच मोठी असते आणि हिची भाजी तर खूपच मस्त लागते. तर आता आपली इथे ही भेंडी सुद्धा पुसून झाले. आता मी अशीच बाकीची भेंडी सुद्धा पुसून घेते. तर आपली इथे आता भेंडी ही स्वच्छ पुसून झालेली आहे. आता आपण ही भेंडी चिरायला घेऊया. तर आता मी इथे एक भेंडी घेतले. आता आपण ही चिरायला घ्यायचे. सर्वप्रथम आपण पुढचा इथे देठाकडचा भाग हा काढून घेणार आहोत आणि शेवटचा भाग सुद्धा हा काढून घेणार आहोत. हे बघा, जर कोणी हा तुम्ही वापरत असाल तर घेतलात तरी चालेल, पण मी हा शेवटचा भाग शक्यतो घेत नाही. तर हे मी दोन्ही बाजू या काढून घेतले. आता आपण याचे तुकडे करायचे. आपण इथे ChinchGulachibhaji बनवते, त्यासाठी फोडी या थोड्याशा जा जाडसर ठेवायच्यात, अगदी पातळ नाही करायचे जसं आपण काचऱ्यांना करतो. तर आपण इथे थोडीशी जाडसर फोड ठेवणार आहोत. तर आता आपण इथे चिरायला घेऊया. तुम्हाला जे मी म्हटलं ते नऊ धार, हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, इथे या नवव्यामध्ये एक दाणा आहे. हे आपले जे नऊ धार असतात म्हणून याला नवधारी भेंडी असं म्हटलं जातं. आता आपण हे कापून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे ही एवढी साधारणतः जाडसर ठेवलेली आहे. आता मी अशीच बाकीची भेंडी सुद्धा चिरून घेते. आपली इथे भेंडी ही चिरून झालेली आहे. हे बघा, साधारणतः एवढ्या जाड्या फोडी आपण इथे केलेल्या आहेत. आता आपण याची ChinchGulachibhaji बनवायला सुरुवात करूया. ही भाजी अप्रतिम लागते. स्पेशली ही भाजी श्रावणी भेंड्यांपासून खूप खूप बनवली जाते. तुम्ही साध्या भेंडीची सुद्धा बनवू शकता, त्याची पण खूप छान होते, पण श्रावण भेंड्यांची ही जास्त छान होते. तर आता आपण ही भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं दोन टेबलस्पून तेल.
आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरले, तुम्ही साधं तिखट पण वापरू शकता. आणि एक टीस्पून हिंग. आता आपण ही फोडणी अशी मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. फोडणीमध्ये तिखट टाकलं की भाजीला रंगही खूप छान येतो. आपलं हे परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला ही जी चिरलेली भेंडी आहे ही घालायची. आपल्याला हे परतवून घ्यायची भेंडी. आपल्याला ही मंद आचेवरच भाजी शिजवायची. सगळी फोडणी व्यवस्थित अशी भेंडीला लागली गेली पाहिजे. तर आपली भेंडी इथे परतवून झालेली आहे. आता आपल्याला ही चांगली शिजवायची. आपण यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाहीये. काय असतं, भेंडीवरती झाकण हे अजिबात ठेवायचं नाही. भेंडीवर जर तुम्ही झाकण ठेवलं तर त्या वाफेमुळे ती भेंडीत पाणी पडतं आणि ती भाजी बुळबुळीत होते. त्यामुळे Bhendichibhaji ही शक्यतो झाकण न ठेवताच शिजवायची असते, ती लगेच शिजते. त्यामुळे आता आपण ही Bhendichibhaji अशीच पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आपण ही भाजी एकदा परतवून घ्यायची. सारखी भाजी ही ढवळायची नाही, नाहीतर ही भाजी बुळबुळीत होते. अजून थोडी भाजी शिजायला हवी आपली. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं. या भाजीला ओलं खरवडलेलं खोबरंच वापरतात, सुकं खोबरं शक्यतो घालत नाही. आणि दोन टेबलस्पून भाजलेलं दाण्याचं कूट. आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. ही अशी सुद्धा तुम्ही भाजी नुसती खाऊ शकता मीठ घालून, तशी पण खूप छान लागते. तर आपल्या इथे परतवून झालेलं आहे. आता आपल्याला अजून एक पाच मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. तर आता आपली अजून पाच मिनिटं झालेली आहेत. भेंडी थोडी आपली शिजलेली आहे. आता आपल्याला ह्याची ChinchGulachibhaji बनवायची. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक टेबलस्पून चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ म्हणजे चिंचेचा रस. आपण चिंच ही एका भांड्यामध्ये पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आणि त्याचा जो रस निघतो त्याला चिंचेचा कोळ म्हणतात. तर तो आपण इथे एक टेबलस्पून घेतलाय. इथे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त हा करू शकता, जर तुम्हाला आंबट जास्त नको असेल तर. ही भाजी चवीला थोडी आंबट गोड अशी असते, भरपूर आंबटही नसते आणि भरपूर गोडही नसते. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून किसलेला गूळ. इथे गुळाचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच ही भाजी मस्त लागते, अप्रतिम लागते, थोडी वेगळ्या चवीची आहे.
आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक ग्लास म्हणजेच एक पेला पाणी. पाणी हे सगळ्यात शेवटी घालायचं आहे. जर तुम्ही सुरुवाती भेंडी शिजतानाच पाणी घातलं तर भेंडी पूर्ण बुळबुळीत होईल. त्यामुळे भेंडी ही चांगली नव्वद टक्के आपली शिजवून घ्यायची आणि मगच यामध्ये शेवटला पाणी घालायचं, म्हणजे एक उकळी काढली की आपली भाजी ही तयार होते. तर आता आपलं सगळं इथे घालून झालंय. तर आता मी इथे एक पेला हा पाणी घालतेय. आपल्याला ही भाजी अंगाबरोबर रस अशीच ठेवायची. अंगाबरोबर रस ठेवणं म्हणजे काय, तर याचा अर्थ असा की भरपूर पातळ नाही भाजी करायची, भेंडीच्या बरोबरीलाच पाणी ठेवायचे, म्हणजे भेंडीच्या बरोबरीलाच रस ठेवायचा, याला म्हणतात अंगाबरोबर रस ठेवणे. तर आता आपण ही भाजी अशीच बनवणार आहोत, अगदी पातळही नाही आणि भरपूर घट्टही नाही, अंगाबरोबर रस. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ चवीनुसार. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी सारखी ढवळायची नाही, जास्त तुम्ही ढवळली तर ती बुळबुळीत होणार, त्यामुळे हलक्या हाताने एकदाच ढवळायचे. आपला मसाला सुद्धा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपल्या या भाजीला एक चांगली उकळी काढायची, म्हणजे भाजी आपली तयार होईल. अतिशय सोपी भाजी आहे आणि अतिशय चविष्ट भाजी आहे ही. तर आता आपण या भाजीला एक उकळी काढूया चांगली. आपली इथे भेंडीच्या भाजीला उकळी चांगली फुटलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चार ते पाच कढीपत्त्याची पानं. ॲक्च्युली मी मगाशी घालायला विसरले, त्यामुळे आत्ता घालतेय. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची. हे बघा, मस्त झाली आपली भाजी. परफेक्ट रस आहे, म्हणजेच अंगाबरोबर रस आहे. काय असतं यामध्ये दाण्याचं कूट असतं, त्यामुळे भाजी ही अळते, त्यामुळे एवढाच रस आपण ठेवायचा, यापेक्षा जास्त रस ठेवायचा नाहीये. आपली भेंडी सुद्धा आहे बघा इथे शिजलेली आहे, बघा तुकडा झालाय, म्हणजे भेंडी परफेक्ट शिजले आणि भाजी सुद्धा अजिबात कुठेही बुळबुळीत झालेली नाहीये पाणी घालून सुद्धा. जसं मी ट्रिक सांगितले तशीच ही भाजी करा, म्हणजे तुमची सुद्धा भाजी ही बुळबुळीत होणार नाही पाणी घालून सुद्धा. तर आता मी इथे गॅस हा बंद करते. आपली इथे नवधारी भेंडीची चिंचगुळाचीभाजी ही तयार झालेली आहे. मस्त लागते ही भाजी, खरंच वेगळी रेसिपी आहे ही, कोकणस्थी ब्राह्मणी रेसिपी आहे. ही रेसिपी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. ज्यांना आंबट गोड चव आवडते त्यांनाही नक्कीच आवडेल. तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही भाजी बनवली का आणि तुमचीसुद्धा ही भाजी कशी झाली ते. तर आपली इथे नवधारी भेंडीची चिंचगुळाचीभाजी ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.